Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात press media live.
Pune कोंढवा येथे एटीएस आणि पुणे पोलिसांची छापेमारी, संशयित ताब्यात. पुणे कोंढवा परिसरात बुधवारी मध्यरात्रीपासून एटीएसकडून सर्च ऑपरेशन राबवण्यात आलं आहे. राज्य दहशतवाद विरोधी पथकाने गुरुवारी कोंढव्यात सकाळी छापे टाकण्यात आले असून मिठानगर भागातील संशयितांच्या घरांवर छापे टाकण्यात आले. एटीएसच्या पथकाने काही संशयितांना ताब्यात घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली. संभाव्य घातपाती कारवायांच्या पार्श्वभूमीवर एटीएससह तपास यंत्रणांनी गुरुवारी सकाळपासून कोंढव्यातील मिठानगर परिसरात छापे टाकले. या कारवाईत एटीएसने संशयितांना ताब्यात घेतली, तसेच त्यांच्या घरातून काही कागदपत्रे, अन्य मुद्देमाल जप्त केला. कारवाई सुरू असताना मिठानगर भागात मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता, अशी माहिती सूत्रांनी दिली. 2022मध्ये पुण्यात पकडलेल्या आयसिसच्या दहशतवाद्यांनी मुंबई, पुणे तसेच गुजरातमधील प्रमुख शहरात बॉम्बस्फोट घडवून आणण्याचा कट रचला होता. कोल्हापूर, सातारा जिल्ह्यातील जंगलात त्यांनी बॉम्बस्फोटाची चाचणी केली होती. पुण्यातील कोंढवा भागात त्यांनी बॉम्ब तयार करण्याचे प्रशिक्षण घेतल्याचे तपासात उघडकीस आले होते. मोहम्मद शहानाज आलम, रिझवान अली, अब्दुल्ला शेख तल्हा, लियाकत खान, मोहम्मद इम्रान, मोहम्मद युसुफ खान उर्फ मटका उर्फ अमीर अब्दुल हमीद खान, राहणार रतलाम, मध्य प्रदेश, मोहम्मद युनुस मोहम्मद याकूब साकी उर्फ अदिल उर्फ अदिल सलीम खान, राहणार रतलाम, मध्य प्रदेश, कादिर पसगीर पठाण उर्फ अब्दुल कादिर, समीन नासिरुद्दीन काझी, दोघेही राहणार कोंढवा, पुणे, जुल्फिकार अली बडोदवाला उर्फ लालाभाई उर्फ लाला उर्फ सैफ साकिब नाचन आणि आकिफ अतिक नाचन हे तिघेही राहणार पडघा, ठाणे यांना अटक केली होती.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.